चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय तीस जूनपर्यंत आता सोयाबीनचा बाजारभाव होणार साडेचार हजार पार. सद्यस्थितीचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय तीस जूनपर्यंत आता सोयाबीनचा बाजारभाव होणार साडेचार हजार पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. मला वाटते व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, आता आपल्या सर्वांना जो प्रश्न पडलाय की बाबा आता पेरणी ही जवळ आली आहे, खत बियाणाचं व्यवस्थापन करायचं आहे आणि आपल्यापाशी असणारं उरलं सुरलं सोयाबीन विक्री करायचं. मग अशा परिस्थितीमध्ये कास्तकार बांधव विचार करायला लागलाय की आपल्यापाशी असणारं सोयाबीन समजा मी जूनच्या शेवटपर्यंत ठेवलं आणि उसणं पासणं करून जर बी बियाणं आणलं तर मला मग तीस जूनपर्यंत थांबल्यानंतर साडेचार हजाराचा भाव मिळू शकतो का? तर हा जो प्रश्न आहे तर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात इथं सविस्तर आणि अचूक उत्तर. आता जर सध्या बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही सध्या साडे दहा डॉलर प्रतिबुशेलच्या जवळपास आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो रिपोर्ट आणि अहवाल आलाय त्याच्यामध्ये सांगण्यात आले की अमेरिकेची जी सोयाबीन पेरणी चौदा टक्क्यापर्यंत घटण्याची शक्यता होती, आता याची शक्यता मावळली. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी व पुरवठ्यात जो गॅप निर्माण होणार होता तो गॅप निर्माण होण्याची शक्यता इथं संपली. याचा अर्थ जूनच्या तीस तारखेपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात काही सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला सुधारताना वधारताना दिसणार नाही. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव सुधारणार नाही म्हटलं तर याचा अर्थ की देशातील सोयाबीनच्या बाजारभावात सुद्धा खूप मोठी तेजी येण्याची शक्यता नाही. आता आपण दुसरीकडे बघितलं तर खुल्या बियाणासाठी सोयाबीनची मागणी वाढायली, परंतु आपल्याकडे असणारं उर्वरित सोयाबीन जे आहे तर ते सगळं सोयाबीन कास्तकार बांधव विक्रीला पण आणायला येतं, म्हणून देशात सुद्धा मागणी पुरवठ्यात काही गॅप निर्माण होताना दिसत नाही. याच्यामुळे आपल्याला इथून जूनच्या तीस तारखेपर्यंत सोयाबीनचा बाजारभाव सुधारताना दिसेल, परंतु सोयाबीनचा बाजारभाव काही साडेचार हजार पार होईल अशी शक्यता दिसत नाही. फार फार तर बाजारभाव पातळी सध्या चार हजार ते चार हजार दोनशे दरम्यान आहे, तर ही बाजारभाव पातळी सुधारून या ठिकाणी चार हजार शंभर ते चार हजार चारशे दरम्यान पोहोचू शकते असं जाणकारांचं मत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण विक्रीचा निर्णय कशा पद्धतीने घ्यावा? तर खूप सोपं आहे की आपण सध्या त्रेचाळीस चौवेचाळीसचा भाव मिळाला तर सोयाबीनची विक्री करायला पाहिजे, ज्याच्यामुळे आपला फायदा होईल. आणि जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या की ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ आपणास मिळेल.
पण एवढं लक्षात ठेवा की भविष्यात सोयाबीनचा भाव हा देशातील बाजारात साडेचार हजार पार होण्याची शक्यता जवळपास शंभर टक्के इथं दिसत नाही. त्याच्यामुळं जास्त थांबण्यात व लांबण्यात या ठिकाणी मजा नाही, एवढं लक्षात घेऊन विक्रीचा निर्णय घ्यावा ही आपणास विनंती. मला वाटते व्हिडिओ आवडला आहे, यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय आपल्या आवडते यूट्यूबच्या माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे करतो आजच्या व्हिडिओत मनापासून खूप खूप आभार व्यक्त.